ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पृथ्वीखालील सात पताळा मागच रहस्य. आपल्या प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये ब्रह्मांडाची रचना अत्यंत विलक्षण आणि गूढ स्वरूपात मांडलेली आहे. या रचनेमध्ये केवळ आपण जिथे जगतो ती पृथ्वीच नाही, तर वरच्या आणि खालच्या अशा अनेक अदृश्य जगांची कल्पना आहे. स्वर्गलोक आणि पाताळलोक ही केवळ धार्मिक कल्पना नसून ती एक गहन आध्यात्मिक आणि तत्त्वज्ञानाने समृद्ध अशी सृष्टी मानली गेली आहे. विशेषतः पाताळलोक ही संकल्पना इतकी गूढ, रहस्यमय आणि आकर्षक आहे की हजारो वर्षांपासून ती मानवाच्या जिज्ञासेचं केंद्रबिंदू ठरली आहे. पाताळ म्हणजे पृथ्वीच्या खालच्या बाजूस असलेलं एक अदृश्य पण सजीव जग. केवळ एक नाही, तर सात पाताळ आहेत. प्रत्येकाचं नाव, स्वरूप, अधिष्ठाता, संस्कृती आणि तत्त्वज्ञान वेगळं. सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ नागलोक ही सात पाताळं म्हणजे केवळ भौगोलिक पातळीवरील रचना नसून ती मानवी मनाच्या खोल पातळीवर वावरणारी तत्व, अवस्था आणि भावनांचं प्रतीकसुद्धा आहेत. या पाताळांची माहिती वेद, उपनिषदे, पुराण, विशेषतः गरुड पुराण, भागवत पुराण आणि विष्णू पुराण यामध्ये अत्यंत सूक्ष्म व तपशिलात दिली आहे. पण ही माहिती केवळ वाचण्यासाठी नसून समजून घेण्यासाठी आहे. कारण या पाताळांच्या कथांमध्ये गूढ तत्त्वज्ञान, आध्यात्मिक संदेश आणि जीवनाच्या सत्यांचा समावेश आहे. या लेखात आपण या सातही पाताळांचं रहस्य उलगडणार आहोत, एका प्रवाही, सलग कथानकासारख्या शैलीत. हे केवळ भूगर्भातील जगाचं वर्णन नाही, तर आत्मा आणि अस्तित्वाच्या गूढ प्रवासाचंही प्रतिबिंब आहे. चला तर मग एकत्र प्रवास करूया या अद्भुत सात पाताळांच्या दिशेने, जिथे भूत, भविष्य आणि अध्यात्म एकत्र मिसळतात आणि जिथे गुढाच्या अंधारातून प्रकाशाचे तत्व प्रकट होतं. सात पाताळांचं रहस्य, एक प्रवास पृथ्वीखालील अदृश्य जगात. जेव्हा आपण ब्रह्मांडाची निर्मिती, त्यातील विविध लोकांची, जगांची रचना व त्यामागील तात्विक विचार पाहतो, तेव्हा आपल्या पुराणग्रंथांमध्ये एक अतिशय गूढ आणि रहस्यमय भाग उलगडतो, तो म्हणजे पाताळ. ही सात पाताळं म्हणजे पृथ्वीच्या खालच्या बाजूस असलेली सात वेगवेगळी अद्भुत पण स्थिर जग, ज्यांची नावे आहेत अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ नागलोक.
या पाताळलोकांबद्दल विष्णुपुराण, भागवत पुराण, गरुड पुराण आणि इतर अनेक धर्मग्रंथांमध्ये उल्लेख आहे. या जगांची भौगोलिक कल्पना ही आध्यात्मिक आणि गूढ स्वरूपाची आहे. ती केवळ खगोलशास्त्रीय माहिती नसून ती एक मानसिक, आध्यात्मिक आणि आधिभौतिक स्वरूपाची सृष्टी आहे. ब्रह्मांडाची रचना आणि पाताळांचे स्थान. हिंदू पुराणांनुसार ब्रह्मांड हे चौदा लोकांचं बनलेलं आहे, सात वरती आणि सात खाली. वरचे लोक म्हणजे भू, पृथ्वी, भुवः, स्वः, मह, जनः, तपः आणि सत्यलोक. आणि त्याच्या खाली असणारी ही सात पाताळं म्हणजे आपल्या प्रश्नाचं गूढ केंद्र. या पाताळलोकांचा आकार, स्वरूप, यामधील जीवसृष्टी आणि त्यांचे शासक हे सर्व अत्यंत गूढ व कल्पनातीत वाटणारे घटक आहेत. पाताळलोकांना भुवन असंही संबोधलं जातं. हे लोक इतके विलक्षण आहेत की पृथ्वीवरून पाहता त्यांचं अस्तित्व कधीच जाणवत नाही, पण आध्यात्मिक दृष्टी असणाऱ्या साधकांना हे अनुभवता येतं असं मानलं जातं. चला तर मग एक एक करून या सातही पाताळांचं गूढ उलगडूया, पण मुद्द्यांच्या भाषेत नव्हे, तर एक सलग प्रवाही कथानकासारखं. आत आरंभ अतल, दैत्यराज मयाचा सुवर्णलोक. सर्वात वरचं पाताळ म्हणजे अतल. याला सर्वात सौंदर्यपूर्ण आणि विलासमय पाताळ म्हणून ओळखलं जातं. येथे वास्तव्य करतो दैत्यराज मया, जो एक अद्वितीय वास्तुशास्त्रज्ञ, तांत्रिक आणि दानवांचे महान इंजिनियर मानले जातो. असं म्हणतात की मयानेच रचलेलं मयसभा हे युधिष्ठिराचं राजदरबार होतं, जे इतकं अद्भुत होतं की त्याला स्वर्गातील इंद्राची सभा लाजवेल असं वर्णन आहे. अतल हे लोक सर्व प्रकारच्या भौतिक सुखांनी समृद्ध आहे. येथे सुवर्णाच्या गडद झऱ्यांपासून बनलेली शहरे आहेत, सुंदर अप्सरांसारख्या स्त्रिया आणि अन्न, वस्त्र, गंध, संगीत, काम व मौजमजेमध्ये मग्न असलेली दानवांची संस्कृती. परंतु हे सर्व विलासी जीवन मायावर आधारित आहे, तीच ती माया जी आत्मज्ञानापासून दूर नेते. अतल म्हणजे प्रारंभ, जिथून माणूस भुलतो, मोहात पडतो आणि अध्यात्माच्या मार्गावरून भरकटतो. वितल, शिवतत्वाचा गूढ प्रहार. विठ्ठल या पाताळाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे येथे वास करत असलेला हाटकेश्वर भगवान शंकराचा रूप. हे स्थान म्हणजे चित्तगतीला संपवणारी, कामभावनेला जागवणारी आणि परंतु त्याचवेळी त्यातून मोक्षमार्गाकडे घेऊन जाणारी अद्वितीय शक्ती केंद्रित जागा आहे.
विटलमध्ये काही योगी शिवोपासक तप करतात. येथे अशा प्रकारचे दानव राहतात जे नृत्य, संगीत, औषधी आणि अलौकिक तंत्रविद्या यामध्ये पारंगत आहेत. या पाताळात वेगवेगळ्या शक्तींचे तांत्रिक, तत्विक प्रयोग केले जातात. हे एक गूढ केंद्र आहे जेथे मोह, विद्या आणि आत्मप्राप्ती यांचं अतिशय सूक्ष्म संतुलन आहे. सुतल, भक्तीचं चैतन्य स्वरूप. सुतल हे पाताळ सर्वात प्रसिद्ध आहे, कारण येथेच राहतो राजा बळी, ज्याला विष्णूंनी वामनावतारामधून पाताळात पाठवलं. परंतु तो शिक्षा नव्हती, ती होती वरदानरूप वसाहत. विष्णू स्वतः बळीराजाच्या दारपालकाच्या रूपात सुतलमध्ये वास करतात. बळीराजाची भक्ती इतकी श्रेष्ठ मानली गेली की त्याला मोक्षाच्या अगदी समीप ठेवण्यात आलं. सुतल म्हणजे भक्तीचं सर्वोच्च स्थान, जिथे मोहाचा, कामाचा प्रभाव नाही. येथे ज्ञान, धर्म, सेवा आणि नम्रता हाच मार्ग आहे. यालाच देवांनी प्रश्रय दिला आणि इथे राहणं हे वरदान मानलं जातं. तलातल, दानवांचा तांत्रिक प्रयोगशाळा. तलातल हे पाताळ दानवगुरुमय याचं दुसरं निवासस्थान आहे. येथे प्रचंड प्रमाणावर अंधश्रद्धा, भूतबाधा, तांत्रिक प्रयोग आणि काले जादूचे स्रोत आहेत. या पाताळात असुर, राक्षस, तांत्रिक, वाममार्गी योगी राहतात जे शिवाच्या रौद्र रूपाचं उपासक असतात. येथे शक्ती प्रयोग, यंत्र, मंत्र, तंत्र यांचा अभ्यास होतो. मात्र या शक्तींचा उपयोग बहुतेक वेळा स्वार्थासाठी किंवा इतरांवर वर्चस्व राखण्यासाठी होतो. म्हणूनच हे पाताळ अंधकाराचं प्रतीक आहे. महातल, नागवंशीय तत्वज्ञान. महातल पाताळात नागवंशीय प्रजातींनी आपली संस्कृती निर्माण केली आहे. येथे कुलक, कंबळ, अशन, शंख, महाशंख, नागवंशीय सर्परूपातील ज्ञानी प्राणी राहतात. हे सर्व अत्यंत तेजस्वी, विद्वान आणि ध्यानसंपन्न आहेत. महातलमध्ये आध्यात्मिक ज्ञानाचा अपार साठा आहे, परंतु तो सृष्टीच्या खालच्या स्तरांमध्ये गुप्त ठेवलेला आहे. या जगात सामर्थ्य, नम्रता आणि आंतरिक शक्ती यांचं अप्रतिम संतुलन आहे. नाग हे केवळ विषधारी सर्प नाहीत, ते योगविद्येचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. रसातल, दानवांचा युद्धभूमी. रसातल हे पाताळ म्हणजे दानवांची लढाईची भूमी आहे. येथे राहणारे दनुज, दैत्य आणि दैत्यप्रमुख ही मंडळी सतत स्वर्गावर आक्रमण करण्याचे योजना आखत असतात.
येथे क्रौर्य, रणनीती, सत्तेचा मोह आणि युद्धकला याचं वर्चस्व आहे. रसातल म्हणजे अंतहीन स्पर्धा, सत्ता, लोभ, हिंसा आणि असुरत्वाचं मूर्तरूप. हे स्थान भौतिक जगातल्या राजकारणासारखं वाटतं, जिथे सत्ता मिळवण्यासाठी कोणतंही साधन योग्य मानलं जातं. पाताळ, नागलोक, सर्वात खोल गूढ. पाताळ म्हणजे सर्वात खालचं, सर्वात गूढ आणि सर्वात तेजस्वी पाताळ. येथे वास करतो शेषनाग, जो अनंत नागाच्या रूपात श्रीविष्णूच्या शय्येवर असतो. यालाच काही वेळा नागलोक असंही म्हणतात. येथे हजारो नागवंशीय प्रजाती आहेत, वासुकी, तक्षक, कर्कोटक, पद्म, अनंत इत्यादी. पाताळ हे लोभ, मोह, भोग, ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती यांचं विलक्षण मिश्रण आहे. इथे प्रचंड तेज आहे, जे सूर्यप्रकाशाशिवायही तिथे सतत झळकतं. श्रीमंत खजिन्यांचं केंद्र, रत्नांशी भरलेलं, पण आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर हे आत्म्याच्या खोल खोल अंतरात जाण्याचं प्रतीक आहे. पाताळलोकांचं तात्विक विश्लेषण. ही सातही पाताळं म्हणजे केवळ भौगोलिक जागा नाहीत. ती माणसाच्या अंतरात्म्याचे सात टप्पे आहेत. अतलपासून सुरू झालेला मोहाचा मार्ग सुतलमध्ये भक्तीतून शुद्ध होतो, महातल आणि पाताळमध्ये आत्मज्ञान आणि शांतता लाभते. या लोकांचा अभ्यास म्हणजे आत्मसाक्षात्काराचा प्रवास. ही स्थानं आपल्यातल्या प्रत्येकात आहेत, फक्त त्या दिशेने अंतर्मुख होण्याची तयारी हवी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.